NAGPUR प्रादेशिक अंडी उबवणी केंद्र येथील कोंबड्यांची मरतूक बर्ड फ्लूमुळे झाल्याचे आढळून आल्याने घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. भारतामध्ये पक्षातील बर्ड फ्लू माणसांमध्ये येण्याचे प्रमाण हे नगण्य आहे. आजवर अशी एकही केस भारतात आढळली नाही. जगात काही ठिकाणी याबाबत काही केसेस आढळून आल्याने आरोग्य विभागाने शासनाच्या निर्देशाप्रमाणे योग्य ती खबरदारी व उपाययोजना याचे नियोजन केले असल्याचे आरोग्य विभागाचे उपसंचालिका डॉक्टर कांचन वानेरे यांनी सांगितले.
मी डॉक्टर कांचन वानेरे, उपसंचालक आरोग्य से सेवा नागपूर विभाग. आपल्याला सर्वांना कल्पना असेल की नागपूर येथील प्रादेशिक अंडी उबवणी केंद्र येथे काही कोंबड्यांमध्ये आपल्याला इन्फ्लुएन्झा म्हणजे बर्ड फ्लू याचा आजार आढळून आलेला आहे आणि या आजारामुळे जनतेमध्ये काही गैरसमज समज जे पसरतात त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे की याच्यामध्ये जो आजार आहे तो या बर्ड्सपासून म्हणजे या कोंबड्यांपासून आपल्या माणसांमध्ये येण्याचे प्रमाण हे अतिशय कमी आहे. म्हणजे भारतामध्ये अशा प्रकारची एकही केस आतापर्यंत आढळून आलेली नाहीये. जगामध्ये काही केसेस या रिपोर्ट केल्या गेलेल्या आहेत, पण तरीसुद्धा आपल्याला दक्षता घेण्या घे घ्यायची आहे. याच्यामध्ये जे गैरसमज आहेत की आपण या आजारामध्ये आपण कोंबड्यांचे मांस खाऊ शकत नाही किंवा अंडी खाऊ शकत नाही, तर ही शंका दूर करावी. जर ते मांस व्यवस्थित शिजवलेले असेल, अंडी व्यवस्थित शिजवलेली असतील तर ते खाण्यामध्ये हरकत नाही आहे. दुसरं म्हणजे की जो भाग आहे जिथे हा आजार आढळून आलेला आहे तो पूर्णपणे सील करण्यात आलेला आहे. तसेच सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सी टीम्स या सज्ज झालेल्या आहेत. सर्व या आपल्या खालच्या विभागापर्यंत म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत आम्ही सूचना दिलेल्या आहेत व सर्व टीम्स दक्ष झालेल्या आहेत. ज्या पण ठिकाणी आपल्याला इन्फ्लुएन्झासारखा जो आजार आढळतो अशा रुग्णांना आपण आयसोलेट करणार आहोत व त्यांचे घशातील किंवा नाकातील सॅम्पल्स आपण हे एन I V Pune किंवा एम्स येथे पाठवून त्यांचं आपण एक पडताळणी करून घेऊ. तरी सर्वांना मी परत एकदा आवाहन करते की कुठल्याही अफवांना बळी पडू नका, परंतु दक्षता घ्या. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की कोंबड्यांपासून मनुष्यामध्ये हा आजार होण्याचं प्रमाण भारतामध्ये म्हणजे शून्यच आहे. तरीसुद्धा आपल्याला दक्षता घेणं भाग आहे, कारण की उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपल्याकडे गर्दी असते सर्वीकडे, तर हा समजा एखाद्या व्यक्तीला झाला तर तो लवकर पसरू शकतो, म्हणून आपण ही पूर्ण दक्षता घेतो आहे. पण नागरिकांनी कुठल्याही प्रकारे घाबरून जाण्याचं कारण नाही. धन्यवाद.